आणि आता बातमी पुण्यातून आहे. पुण्यात एका पती पत्नीच्या घटस्फोटाच्या प्रकरणावर सुनावणी सुरू होती. यावेळी न्यायाधीशांनी केलेली टिप्पणी आता वादाच्या केंद्रस्थानी आली आहे. घटस्फोटात पत्नीला उद्देशून केलेल्या विधानानं सोशल मीडियावरही प्रतिक्रियांचा पाऊस पडतोय. पाहूयात.
मला दिसतंय की तुम्ही मंगळसूत्र घातलेलं नाही आणि टिकलीही लावलेली नाही. जर तुम्ही विवाहित महिलेसारखे वागत नाही तर तुमच्या पतीला तुमच्यात रस का वाटेल? पुण्यातल्या न्यायालयात न्यायाधीशांनी निवाडा देताना उच्चारलेली ही वाक्य आहे.
कोर्टरूमच्या आतमध्ये चालत असलेला हा प्रकार अंकुर जहागीरदार ह्या वकिलामुळे उघडकीस आला. अंकुरनं त्याच्या लिंक्डइनवरती एक पोस्ट लिहिली, ती पोस्ट व्हायरल झाली आणि त्या पोस्टमध्येच अंकुरनं न्यायालयामध्ये जेव्हा घटस्फोटाच्या आधीची, ज्याला कुलिंग ऑफ पिरियड आपण म्हणतो, तशा पद्धतीच्या कालावधी दरम्यान न्यायाधीश काय काय टिप्पणी करतात याबद्दलचे दोन तीन किस्से शेअर केले.
दुसऱ्या एका प्रकरणात न्यायाधीशांनी महिलेला लवचिक होण्याचाही सल्ला दिलाय. न्यायाधीश म्हणाले, जर एखादी महिला जास्त कमाई करते तर ती नेहमीच आपल्यापेक्षा जास्त कमाई करणारा नवरा शोधेल, पण जर एखादा पुरुष जास्त कमाई करतो तर तो अगदी घरातल्या कामगाराशीही लग्न करेल. त्यामुळे पुरुष किती लवचिक असतात, तुम्ही सुद्धा थोडी लवचिकता दाखवा.
एका संविधानिक पदावरती काम करत असताना एका न्यायाधीशानं कटघऱ्यामध्ये उभ्या असणाऱ्या स्त्रीविषयी असं स्टेटमेंट करणं हे नैतिकतेला धरून नाही किंवा त्या संविधान पदाचाच अपमान आहे.
स्त्री आणि पुरुष ही चौकट म्हणून माणूस, मला असं वाटतं की महिलेनं अ, टिकली आणि अ, जे मंगळसूत्र आहे ते तिच्या चॉईसनुसार घालावं आणि तिला जर घा घालू वाटलं तरच घालावं. जेव्हा तुम्ही तिला म्हणता की ते घालच, तेव्हा ते बंधन असतं.
तसं तर हे महिलेचा अधिकारच आहे की ते लावायला पाहिजे आणि त्या त्यांच्यावर डिपेंड करते की त्यांना कधी लावायचे किंवा कधी त्यांच्या इच्छेवर आहे की त्यांनी लावायला पाहिजे की नाही लावायला पाहिजे.
नाही, कोणत्याही प्रकारची जबरदस्ती नाही केली पाहिजे. प्रत्येकाची आपापली चॉईस असते, आवड असते. ज्याला जसं वाटेल तो तसं जगू शकते.
सगळ्यात मोठी सिच्युएशन म्हणजे बलात्कार करताना त्यांना टिकली किंवा बांगडी नको असते, तेव्हा त्यांना सगळंच चालते. त्याच्यामुळे हे फार विरोधाभास आहे.
अंकुर जहागीरदारचं मत असं आहे की अशा पद्धतीची टिप्पणी आल्यानंतर वकील म्हणून किंवा दोन्ही पक्षकारापैकी कुणालाही एकाला न्यायाधीशाच्या विरोधामध्ये तक्रार करता येत नाही किंवा आपलं वेगळं मत नोंदवता येत नाही. पण आम्ही जेव्हा हे चेक केलं तेव्हा असं लक्षात आलं की जर अशी टिप्पणी ही अंतिम निवाड्याचा भाग असेल तर तुम्हाला वरच्या न्यायालयामध्ये जाऊन ह्याबद्दलची दाद मागता येते. भारतीय न्यायिक सेवा मंडळ जे आहे तिथे तुम्ही तक्रार करू शकता. न्यायाधीशाच्या विरोधामध्ये त्यांच्या वरचे जे न्यायाधीश आहेत त्यांच्याकडे जाऊ शकता. राज्याचा किंवा देशाचा जो महिला आयोग आहे त्यांच्याकडेही तुम्ही जाऊ शकता आणि माध्यमामध्ये सुद्धा ह्याच्यावरती चर्चा होऊ शकते, जे अंकुरनं आत्ता केलेलं आहे.
अर्थात आपल्या समाजात न्यायाधीशांच्या बाजूनं बोलणारेही आहेतच की.
सेफ्टी सेफ्टी वाटते. एखाद्या पुरुष जर बघत असेल, तिच्या गळ्यात मंगळसूत्र असेल तर त्याचा बघण्याचा दृष्टिकोन चेंज होतो. जर मुलगी जर अनमॅरिड अनमॅरिड असेल तर तो मुलगा असं त्या दृष्टीने बघत नाही तिच्याकडे. आणि परत मग सेफ्टी म्हणून एक हे योग्यच आहे.
प्रश्न असा आहे की न्यायालयीन प्रक्रियेत लैंगिक समानता सुनिश्चित करण्यासाठी उपाययोजना केल्या जात आहेत का? आणि न्यायाधीशांची टिप्पणी फक्त अपमानच नव्हे तर संपूर्ण न्यायप्रणालीवरच प्रश्नचिन्ह उभा करते का? महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर अशी बातमी करणं क्लेशकारक असलं तरी ते तितकंच गरजेचंही आहे. Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.